मंडळी आज पुढील पाच वर्षासाठी महाराष्ट्राचं भविष्य मतदान पेटीत कैद झालंय आजच्या दिवशी तसं सर्वच मतदारसंघातलं वातावरण तंग होत पण त्यातल्या सातारा जिल्ह्यात मतदारांनी रेकॉर्ड ब्रेक मतदानाची नोंद केली आहे त्यातही सातारा जिल्ह्यातील कोरेगावमध्ये यंदा सर्वात जास्त मतदान पार पडलं कोरेगावमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे महेश शिंदे विरुद्ध शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे अशी मुख्य लढत झाली कोरेगावातील बुथवर मतदानासाठी सकाळपासून गर्दी दिसून आली कोरेगावात सकाळी अकरा पर्यंत अडतीस टक्के मतदानाची नोंद झालेली होती जी दुपारपर्यंत पंचेचाळीस टक्क्यांच्या आस आसपास पोहोचली आणि संध्याकाळी साडेपाच पर्यंत एकोणसत्तर पूर्णांक एकसष्ट इतकी नोंद झालेली मतदानाची टक्केवारी सहा वाजेपर्यंत सत्तर टक्क्यांना क्रॉस करेल असं म्हटलं गेलं आणि झालंही तसं तर आजचा लोकांचा उत्साह पाहता कोरेगाव मतदारसंघातील महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन उमेदवारांमध्ये नेमकी कशी लढत झाली आणि विजयाची शक्यता अधिक स्ट्रॉंग आढावा घेण्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ नमस्कार मी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषय म्हणजे सातारा जिल्ह्यातील कोरेगाव विधानसभा मतदारसंघावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं कारण या मतदारसंघात दोन मातब्बर नेत्यांमध्ये राजकीय कुस्ती होती एका बाजूला ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखले जाणारे शशिकांत शिंदे तर दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले महेश शिंदे या मतदारसंघात गेल्या विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा याच दोघांमध्ये लढत झालेली होती आणि त्यात महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांचा पराभव केलेला होता त्यानंतर महेश शिंदे यांनी मतदारसंघ चांगला बांधला असल्याचं सर्वच राजकीय जाणकारांचं मत होतं त्याच जोरावर त्यांनी लोकसभेला छत्रपती उदयनराजे यांना लाखांच्या वर मत मिळवून दिलेली होती आणि लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांचे निष्ठावंत शशिकांत शिंदे यांचा पराभव झालेला होता पण पर तो पराभव त्यांच्या चांगलाच लागलेला होता आणि त्यामुळेच या पराभवानंतर सुद्धा शशिकांत शिंदे यांना शरद त्यांच्याकडून कोरेगाव साठी संधी देण्यात आली आणि त्यांनी स्वतः मैदानात उतरून सभा घेत शशिकांत शिंदे यांच्यासाठी सभा सुद्धा घेतली मागच्या वेळी सुद्धा या दोघांमधली लढत तुल्यबळ झालेली होती पण मागील पाच वर्षांमध्ये मतदारसंघामध्ये बराच मोठा राजकीय बदल झालेला आहे महेश शिंदे यांची शिवसेना आणि शशिकांत शिंदे यांची राष्ट्रवादी दोन्ही पक्षाचे दोन, दोन गट झाले त्यानंतर सत्तेत आल्यानंतर महायुतीच्या माध्यमातून या कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामांमध्ये महेश शिंदे यांनी चांगलीच आघाडी घेतल्याचं चा सांगण्यात येत होता तुलनेमध्ये शशिकांत शिंदे यांचा लोकांशी असणाऱ्या संपर्कामध्ये शशिकांत शिंदे मागे पडल्याचं बोललं जात होतं पण लोकसभेच्या निवडणुकीपासून शशिकांत शिंदे यांनी ती कसर भरून काढलेली दिसली विशेष म्हणजे सत्तेत आल्यानंतर मागच्या पाच वर्षात महेश शिंदे यांनी शब्दशहा कोट्यवधींचा निधी मतदारसंघामध्ये खेचून आणत गाव रस्ते, गटारे स्वतःच्या आमदार मानधनातून शेकडो किलोमीटर पाणंद रस्ते आदी विकास कामे उभी केली असं जनमत लोकांमध्ये तयार झालेलं होतं तसेच त्यांच्या समर्थकांमधून कोरेगाव शहरात कोट्यवधींचा निधी आणल्याचा दावा सुद्धा त्यांचे समर्थक करताना दिसले पण त्याला काउंटर शशिकांत शिंदे यांचे समर्थक म्हणत होते की खऱ्या योजना शशिकांत शिंदे यांनी मंजूर केल्या पण त्याचं क्रेडिट मात्र विद्यमान आमदार यांनी अनेक दावे प्रतिदावे झाले आणि ते कमी होते की काय म्हणून निवडणुकीला दिवस बाकी असताना गुन्हे दाखल करणे करणे आरोप अशा पद्धतीचं राजकारण तालुक्यात रंगल्याचं सांगण्यात ता। येतं म्हणजे मुद्दाम ऊस जाळा रस्ता अडवला म्हणत एका गटानं दुसऱ्या गटावरती गुन्हे नोंद करत दबावाचं राजकारण केल्याच्या घटना घडल्याचं सुद्धा सांगितलं जात विशेष म्हणजे कोरोना काळात काळात केलेलं काम जी हे कठापूर योजनेसाठी निधीची तरतूद नेर तलावात पोहोचलेलं पाणी मतदारसंघातील दुष्काळी भागांच्या सिंचनासाठी वळवलेलं दोन टीएमसी पाणी या गोष्टी सुद्धा महेश शिंदे यांच्या पथ्यावर पडणार असं म्हटलं जात होतं तर दोन टीएमसी पाणी खटावला वळवल्यामुळे कोरेगावातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं असा शशिकांत शिंदे यांच्या समर्थकांनी आरोप केलेला होता आणि अशा प्रकारे शेवटच्या काळात आरोप प्रत्यारोपाचं राजकारण रंगलेलं पाहायला मिळालं आजच्या मतदानानंतर मतदारसंघामध्ये महेश शिंदे यांच्या बाजूने पाहायला मिळालं पण तरी सुद्धा कोरेगाव मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्यावर प्रेम करणाऱ्या मोठा प्रभाव असल्याचं दिसून त्यामध्ये शशिकांत शिंदे यांनी मोर्चे बांधणी करून दबावशाहीच्या राजकारणाला गाडण्याची भाषा करत कार्यकर्त्यांमध्ये नव चैतन्य भरलेलं पाहायला मिळालं पण शरद पवार यांच्याबद्दलचा सॉफ्ट कॉर्नर मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदेसाठी सुद्धा प्रभावी दिसून आला कारण महेश शिंदे यांनी त्यांच्या राजकीय विरोधकांवरती आक्रमक टीका करताना शरद पवार यांना टार्गेट केलं आणि त्याचा त्यांना काही ठिकाणी फटका बसलेला सुद्धा दिसून येत होता तर नव मतदार नव युवकांशी नाळ जुळवून घेण्यात उदासीनता राहिल्यामुळे शशिकांत शिंदे यांना तोटा होण्याची चिन्ह दिसली दरम्यान कोरेगाव विधानसभा निवडणुकीमध्ये आज मतदाना दिवशी आज अतिशय तुल्यबळ अशी लढत पाहायला मिळाली मागील वेळी राष्ट्रवादीमध्ये असणारे शशिकांत शिंदे यांचा सहा ते साडेसहा हजारांच्या दरम्यान पराभव झालेला होता त्यावेळची परिस्थिती आणि यावेळच्या परिस्थितीमध्ये फरक आहे त्यावेळेस खासदार उदयनराजे आणि आमदार शिवेंद्र राजे यांनी दिलेलं पाठबळ महेश शिंदेना विजयाकडे घेऊन गेलं मात्र यावेळी जिल्ह्यातले मोठे नेते आपल्या बाजूने आहेत असं म्हणत शशिकांत शिंदे यांनी खळबळ माजवून दिलेली होती तसेच शशिकांत शिंदे यांना जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाला सपोर्ट केल्याचा दिसला आणि त्यामुळेच त्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या वेळी नरेंद्र पाटील स्वतः उपस्थित राहिलेले होते त्यामुळे आजच्या दिवसाच्या अनुषंगानं कोरेगावचा निकाल सांगणं योग्य ठरणार नाही त्यासाठी आपल्याला तेवीस तारखेची वाट पाहावी लागणार आहे पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय कोण होईल कोरेगावचा पुढील आमदार महेश शिंदे की शशिकांत शिंदे तुमची मतं आणि तुमचे अंदाज दोन्ही सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा करा सोबतच आपल्या भारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका धन्यवाद